नमस्कार मित्रांनो, Laxmi niwas मालिका दिवसेंदिवस खूपच ट्विस्ट घेऊन येत आहे आणि नवनवीन ट्विस्टमुळे मालिका खूपच उत्सुकतेच्या शिखरावरती पोहोचलेली आहे. तर आपण अशाच पुढे पुढे पाहणार आहोत की विश्वास, गैरसमज, प्रेम आणि कुटुंबीयमध्ये मोठा संघर्ष होताना दिसत आहेत. तर एका रात्री जानवी तिच्या आईकडे म्हणजेच लक्ष्मीकडे जायला निघते, पण घाईघाईत निघालेली जानवी पैसे घ्यायलाच विसरते आणि फोन बघते तर फोनचे नेटवर्क पण लागत नसते आणि लक्ष्मीला ती फोन करते, पण लक्ष्मी पण तिचा फोन उचलत नाही, कारण लक्ष्मीकडे पण सिंचना आणि हरीशमध्ये वाद चालू आहेत. त्याचवेळी जानवी जयंतचा शोध घेत असते आणि ती खूपच तणावात असते. जानवी आणि जयंतची कहाणी वेगळंच वळण घेताना दिसते, जिथे जयंत आणि जानवी एकमेकांना फोन लावतात म्हणून दोघांचेही फोन लागत नाही आणि बोलणं पण होत नाही. म्हणून जानवीला एका ठिकाणी आठवतं आणि ती म्हणजे अनाथाश्रम, जिथे जयंतचे बाळपण गेलेलं आहे आणि जयंत जिथे मोठा झालेला आहे. तिथे जाऊन जयंत अनाथाश्रमच्या मुख्य अध्यापकला भेटते आणि तिथे तिला जयंतचा भूतकाळ कळतो आणि जयंतचा भूतकाळ एक मोठ्या वेदनेने भरलेला आहे. त्याचे थरारक दृश्य जानवी समोर येतं. जन जयंतचा संघर्ष जानवीला भावनात्मक वळणावरती आणून ठेवतो. जयंत लहान असताना त्याच्या आईवडिलांचा घटस्फोट झालेला असतो. त्याच्या वडिलांनी दुसरे लग्न केलेलं आहे आणि त्याला आणि त्याची आईला सोडून दिलेले आहे. त्याच्या आईने मोठ्या मानसिक तणावाखाली आत्महत्या केलेली असते. त्यावेळी जयंत खूप लहान असल्यामुळे त्याला खूपच कष्ट झेलावे लागते. आई वडील दोघेही नसल्यामुळे जयंत खूपच वेडापिसा झालेला होतो आणि तो अनाथाश्रममध्येच मोठा होतो. तिथे त्याने खूपच संघर्ष आणि खूप अपमान सहन केलेला असतो आणि म्हणूनच तो स्वतःवरती कोणी विश्वास ठेवेल असं अजिबात गृहीत धरत नव्हता. त्याला वाटतं की प्रेम, नाते आणि संबंध हे सगळं फसवं असतं, तोंडी असतं आणि जेव्हा वेळ येते तेव्हा सगळेच जणं आपल्याला सोडून चालले जातात. आणि आता इकडे जाणवतं की जानवी त्याला त्याच्यासाठी वेगळी आहे आणि त्याला समजून घेते आणि त्याच्यावरती विश्वास पण ठेवते. आणि त्याचवेळी जानवी पण विचार करते की जयंतला त्या परिस्थितीतून बाहेर काढायला पाहिजे आणि त्याला गैरसमज पूर्ण करायला पाहिजे.
असे विचार करत ती रात्रीच घरी परतत असताना तिच्या मागे गुंड लागतात. पण नेमकं त्याच वेळी जान्हवीला शोधत असताना तिच्याजवळ मदतीला येऊन पोहोचतो जयंत आणि दोघेही समज आणि गैरसमज करत घरी पोहोचतात. दुसऱ्या दिवशी जानवी आणि जयंत बाहेर हॉटेलमध्ये जेवणा जेवणाला जात असतात आणि तिथेच हॉटेलमध्ये त्याला व्यंकी आणि त्याची बायको पण भेटतात. तिथे एकत्र जेवणासाठी थांबतात. पण तेवढ्यातच जान्हवीला लक्ष्मीला फोन लक्ष्मीचा फोन येतो. तो फोन घेऊन ती बाहेर जाते आणि तिथे तिला अनाथाश्रमचे मुख्य अध्यापक भेटतात. त्यांची ओळख झालेली असते म्हणूनच ते बोलत असतात की व्यंकी जान्हवीला बोलवायला आणि मेनू आणि काय ऑर्डर करायचा त्यासाठी विचारायला जातो. तिथेच मुख्य अध्यापक व्यंकीला बघतात तर ते मनात विचार करतात की हा तर अर्जुनच आहे, जो त्यांच्या अनाथाश्रममध्येच मोठा झालेला असतो आणि जयंतचा बेस्ट फ्रेंड पण असतो आणि त्यांच्या दोघांमध्ये मोठी मारामारी झालेली असते आणि त्याच कारणामुळे व्यंकी म्हणजेच अर्जुन मूकबधीर झालेला असतो. पण मुख्य अध्यापक काहीच न बोलता आणि हाच विचार करत तिथून निघून जातात. तर तिथे जेव्हा जान्हवीला अर्जुन आणि म्हणजेच व्यंकीची अशी हालत करणारा दुसरे तिसरे कोणी नसून स्वतःचाच नवरा जयंत आहे हे जर जेव्हा जान्हवीला कळेल तेव्हा जानवी कसं रिएक्ट करेल आणि पुढे कोणता ट्विस्ट येतो हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.